Good morning guys, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. जसं तुम्ही आपले 2-3 दिवसापासून ब्लॉग बघितले असेल तर तेच प्रकरण चालू होतं. स्ट्रेस होता थोडासा आणि त्यामध्ये आपल्याला ना आपल्या रेग्युलर ब्लॉगकडे लक्ष देता येत नव्हतं, त्यासोबतच कोकोच्या पण ब्लॉगकडे लक्ष देता येत नव्हतं. कोकोचे जाम भारी भारी ब्लॉग आपण शूट केलेले आहे, पण ते एडिट करा, त्याच्यानंतर ते अपलोड करा, आमचं स्वतःचा ब्लॉग बनवा, त्याच्यानंतर अपलोड करा, या गोष्टींकडे लक्षच लागत नव्हतं, कारण तो प्रकरण झालेला आपल्या घरात घुसखोरी करण्याचा. सो त्याच्यामुळं काय विषय आहे की आज प्रियाला मी बोललो की माझं आहे ना, म्हणजे अलिबागला आल्यापासून आहे ना मनच लागत नाही आहे, तर काय करायचं काय नाही. तो सकाळ झाली आहे, ब्लॉगचा टॉपिक मला खरंच माहीत नाही, म्हणजे आज काय होणार आपल्या ब्लॉगमध्ये. आम्ही पण तुमच्यासोबतच बघणार आहे की आजचा दिवस कसा जातो. प्रिया उठली आहे आणि ती आंघोळीला गेली आहे. आंघोळीवरून आली की मग आपण आज ती आहे ना सोयाबीनची भाजी बनवणार आहे मस्त एकदम. आणि तुम्हाला माहिती आहे माझी बायको आहे ना सोयाबीनची भाजी आहे ना चिकनपेक्षा एकदम टेस्टी, एकदम स्वादिष्ट बनवते, खरं सांगतो. तिची आंघोळ झाली का मग मी आंघोळीला जातो. कोको झोपलेला आहे तोपर्यंतच आम्हाला सगळं आवरून घ्यावं लागतं, अदरवाईज कोको उठल्यानंतर तो आम्हाला मोकळं सोडत नाही. झाली का आंघोळ मॅडम?
झाली आहे आणि बाळ झोपले, त्याच्या अगोदर मला सगळं जेवण वगैरे बनवावं लागणार. भांडे आत्ताच घासून घेतले आंघोळीच्या अगोदर, कारण की परत ओली होईल म्हणून.
हां,
मी आवरून,
बोर होत आहे ना मला, खूप बोर होत आहे आज.
मला पण बोर होते खूप. नका जाऊ आज ड्युटीला.
तू आता नवीन ड्रेस घालून स्वयंपाक बनवणार तू?
नवीन नाही आहे, असंच घरामध्ये रिलॅक्स, थोडं पावसाळ्याचे कपडे सुकत नाहीये ना म्हणून जरा रिलॅक्स घेतलं.
म्हणजे असं हां.
आजकाल ना सगळ्याच गोष्टींचं टेन्शन येतं, पण सगळ्यात मोठं स्ट्रगल काय माहिती आहे? या बदलणाऱ्या वातावरणामध्ये स्किन सांभाळणं. स्किन कधी ड्राय तर कधी ऑइली होऊन जाते आणि ते होऊ नये म्हणून कोणते प्रोडक्ट वापरलं तर स्किन पूर्ण स्टिकी होऊन जाते. ते बोलतात ना नकटीच्या लग्नाला 17 विघ्न, अगदी तसंच हे बदलणाऱ्या वातावरणामुळे ना नेहमी काही ना काही प्रोडक्ट नवीन शोधावं लागतं. ऊन, पाऊस, वारा, थंडी, धूळ यामध्ये नेमकं काय वापरायचं कन्फ्युजन होऊन जातं. आणि मग माझ्या बहिणीने मला सांगितले एक अशी वस्तू की जी वापरताना एकदम जेलीसारखी वाटते, पण लावल्यानंतर एकदम भारी काम करते स्किन. ते आहे Mamaearth Aloe Refresh Hydrating Light Gel Moisturizer.
एकदम छोट्याशा अमाऊंटमध्ये घेऊन चेहऱ्यावर आणि बॉडीवर लावलं आणि स्किनमध्ये क्विक ऑब्झर्व झाले. कोणतीही चिपचिप नाही, एकदम लाईट वेट आणि एकदम मस्त थंडगार आणि फ्रेश फील होत आहे. आता हे का बरं इतकं मस्त असेल बरं? कारण यामध्ये असलेले ॲलोवेरा स्किनला शांत करते, हायलुरोनिक ॲसिड स्किनमध्ये मॉइश्चर धरून ठेवते आणि नियासिनामाइड स्किन टोन सुधारतं आणि ग्लिसरीन मस्त पूर्ण स्किनला नरिश करते.
आणि हो, यामध्ये कुठल्याही प्रकारचं पॅराबेन, सिलिकॉन यासारखे हार्मफुल केमिकल नाही. आता सीझन कुठलं पण असू द्या, माझ्यासाठी एक बेस्ट प्रोडक्ट भेटलेला आहे. ऑल सीझन हे माझ्या स्किनसाठी एकदम परफेक्ट काम करणार आहे आणि माझी स्किन हायड्रेट आणि मॉइश्चर आहे. आता हे कुठून घ्यायचं हे म्हटल्यावर तुम्हाला तर माहितच आहे, पण तरी सुद्धा मी सांगते, मामाअर्थच्या वेबसाईटवरून जर तुम्ही हे प्रोडक्ट घेतलं तर माझा कुपन कोड PKP2025 वापरून डिस्काउंट मिळवा. तसेच हे Amazon, Flipkart, Nykaa आणि Purple वर सुद्धा अवेलेबल आहे. सो चला आता मी माझी पुढची कामं करून घेते.
बापरे, गॅस जवळ जायला पण स्किन केअर रुटीन.
तुम्हाला नाही माहिती मग? मॉर्निंगला उठल्या उठल्या स्किन केअर रुटीन करावंच लागतं, गॅसकडे जा किंवा नका जा, तेव्हा माझ्यासारखीच हेल्दी स्किन राहील.
ठीक आहे. काय बाई, तारीफ करून घेते स्वतःचीच.
हायड्रेट.
सकाळी उठल्यावर मी आधी भाकरी बनवून घेतली. भाकरी तपता तपता मस्त आता भाकर शेकून घेते. थोडं खाली पीठ जास्त लागलेलं म्हणून भाकर माझी स्लिप होत होती तव्यावरून. आणि मी मस्त आता पाणी लावून घेतलं आणि माझे हात पण खूप भाजत होते, कारण की जास्त वेळ झाला होता आणि पाणी पटकन लावावं लागतं त्याच्यामुळे. आणि हा पोरगा रोज इथे रडतो माझ्याजवळ येऊन. भात रात्रीचा उरलेला विचार करू की थोडासा जिरा राईस बनव म्हणून जिरा राईस बनवून घेतला आणि आमच्या दोघांच्या दोन भाकरी बनवून झाल्या. दोन भाकरी रेडी. प्रीतम थोड्याच वेळात येतील. तसंच मी आज सोयाबीनची भाजी बनवणार आहे गरम गरम. आता वाफ असल्यामुळे तुम्हाला थोडी सोयाबीनची भाजीमध्ये धूर दिसतोय, म्हणजे वाफ दिसते.
मागे कंटिन्यू रडत असतो. जेव्हा मी इथे जेवण बनवते तेव्हा कंटिन्युअस रडणं चालू असतं. याला घेऊन मी कसं काय काम करू शकते? इथे मी भाकरी बनवल्या, भात फ्राय केला आणि आता त्याला मी आता थोडा वेळ घेते आणि मगच बाकी काम करते.
सर बाजूला मध्ये शाईन.
अरे दोन केस घेऊन केव्हा
दोन केस, दोन केस आहे प्रिया.
तुम्हाला जास्त टाइम नाही लागत प्रीतू केस विंचरायला, मला जास्त वेळ लागतो.
अगं पण जास्त थोडा का टाइम होईना, मला दे ना. थोडा पण टाइम नाही द्यायचा.
झालं झालं, नाटक करू, माझे केस मोडू नका.
ते सगळं मग काय, मैं औरतों और बच्चों पे हात नाही उठाता आणि घरात नेमकी औरत आणि बच्चा एकच आहे, त्याच्यामुळे काय मलाच मार खावा लागतोय.
सरक बाजूला.
जाऊ दे, चल, माझी हाईट तुझ्यापेक्षा अशी पण जास्त आहे.
आणि कोको इकडे काय करतो खाली?
हो.
तो पण आलाय शामिल.
तर आम्ही चाललोय आता फिरायला. फिरायचं कारण आज विचारूच नका काय,
कारण घरामध्ये राहून इतकं बोर होतं, इतकं बोर, कुठं जायचं काय जायचं काहीच माहित नाही.
इतकं इतकं बोर होतंय की मी हिला आज अक्षरशः बोलतोय Alibag सोडून जाऊन येतो ना आपल्या आपल्या घरी बोईसरला. खरंच बोलतोय, मला इतका कंटाळा आलाय, इतका कंटाळा आलाय, बिलकुल करमत नाही, करमतच नाहीये.
खरंच कंटाळा.
म्हणजे कुठे टाइम जातोय आणि काय होतंय काहीच कळत नाही. तिला मी म्हटलं चल फिरायला जाऊ. सो आजचा ब्लॉग आम्हाला माहित नाही काय, आम्ही चाललोय, हा जिकडे रस्ता जाईल तिकडे जाऊ.
कुठे चाललो काय चाललोय, फक्त जिधर रस्ता दिखेगा वहां जाएंगे.
आणि जाता जाता हाय कर कोको, हाय. आमचा कोको बघा,
तत्ता कर तत्ता तत्ता.
तत्ता पप्पा. <laughs> तर तुम्ही पण चला आमच्या सोबत, तुम्ही बघा आम्ही कुठे चाललो, आम्हालाच माहित नाही, आम्ही बघू आम्ही कुठे चाललोय ते. हा धरा धरा, सॉरी बाबा सॉरी, तुझा ब्लॉग करतो ना बाबडा मी तयार. आमच्या ब्लॉग मध्ये नको ना येत जाऊ तू, आमच्या ब्लॉग मध्ये नको ना येत जाऊ. अरे बापरे. <laughs> सो चलो बघूया, Alibagमध्ये करमणुकीचं कारण शोधायला चाललोय आता.
आता पावसाळ्याचं करमणुकीचं कारण तर भेटणार नाहीये, कारण पावसामध्ये सगळं काही बंद आहे, त्याच्यामुळे बोलते तुम्हाला मी.
कर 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 काय?
पण मग सगळं बंद आहे, लाईट बीट काहीच नाही, रस्ता नाही.
काय बंद आहे? काहीच बंद नाही, सगळं चालू आहे. तू कधी गेली होती? कधी गेली होती?
परवा दिवशी आपण आलो तेव्हा.
ही ही आहे ना, जात कुठेच नाही, घरातच आहे फिरून फिरून. आणि मला बोलते हे बंद आहे, ते बंद आहे, नका जाऊ. तिला म्हटलं चल. आता मी तिला काय बोलतोय, तू आपण दोघं ना Alibagच्या थिएटरमध्ये जाऊ. इथे एक थिएटर आहे, ब्रह्मा विष्णू महेश, इथे एक थिएटर आहे, एकच थिएटर आहे जे.
थिएटरमध्ये जाऊ नाही शकत, कारण की बाळ मला पिक्चर बघून नाही देणार.
मी म्हटलं चल पैसे उडवून येऊ.
तुम्हाला जायचं तर तुम्ही एकटे जा,
बाळ रडायला लागलं तर घरी निघून येऊ, पैसे उडवून घेऊ, पण तू चल बाई. मला खरंच एकदम असं कंटाळा आलाय, एकदम भयंकर कंटाळा आलाय मला.
मी नाही येणार. चला घरी मग.
चला घरी. हिला सगळं सोपं वाटतं, काय करावं आता?
मला वाटतं का तुम्हाला वाटतं सोपं?
सगळ्यात जास्त बोर झालेला माणूस आहे. त्याने मला बघितलं कपडे घालताना. आता बघायचं का कसं हे बघा, त्याला असं वाटतं मी बाहेर चाललोय, पण त्याचं म्हणणं आहे त्याला घेऊन जायचं.
घ्या हो प्रीतम,
आता बघा बरं का.
घ्या नाही घ्या
हा, धर धर धर. तेव्हा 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 हाय कर सगळ्यांना, ताता कर, ताता कर सगळ्यांना, ताता कर सगळ्यांना, ताता कर.
तत्ता तत्ता. ते शर्ट काढा प्रीतू, हे घालायचे त्याला.
काढतो काढतो. चला चला चला, बाय बाय कर, कर लवकर बाय बाय करणार नेणार नाही मी.
बाय बाय कोकम.
बाय बाय कर, ओय बाय बाय कर. गाडी चावीकडे पाहणं चालू आहे की गाडी चावी कधी घेतो.
गाडी चावी, हा गाडीची चावीच घेतल्या हातात म्हणजे सिग्नल भेटलं त्याला की आपण बाहेर जाणार आहे.
नाही, आता कॅन्सल. आता बघा कसं रडतं.
आता खाली बसा ना एकदा तुम्ही, बसा खाली, खेळा आता घरात. <laughs> पाहिलं का,
अरे बापरे, सॉरी सॉरी सॉरी.
सगळं कळतं, बघितलं का?
हा, त्या दरवाजाकडे चालू इशारा आता.
हा दरवाजाकडे बघतोय बघ सारखा. बाहेर किती पाऊस चालू आहे माहिती का तुला? हा कोणाचे बाले, कोणाचे बाले.
चला चला,
चल एक राऊंड मारून आण, त्याचं हवा असली ना तर नाही जाणार बाहेर, नसली तर जाऊ नये. चला आता काहीतरी खुश झालाय पिल्लू माझा. बरोबर चावीकडे हात गेला त्याचा, आणि त्याला स्कूटीवर जास्त आवडतं ना, म्हणून त्याने स्कूटीच्याच कीला हात लावला.
बघू ना आता, जर पाऊस नसला तर स्कूटीवर.
घराची चावी घेतली
हो हो, नाही नाही, घराची नाही घेतली.
बघ, आता अटकलो असतो आपण. आम्ही असंच राऊंड मारतोय कुठे पण जायचं म्हणून जायचंय, फक्त बोर झालं म्हणून.
ती मला विचारते कुठं जायचं, म्हटलं जिथं गाडी जाईल तिथं. पेट्रोल संपलं तर पाहू, नाही तर पेट्रोल टाकून घेऊ पहिले.
Alibagच्या बाहेर नका घेऊन जाऊ.
नाही नाही, पाऊस आला तर बाई पळावं लागेल कोको आहे सोबत.
फिश तर तू खात नाही अजून ना?
फिश कट करताय ना तर, फिश कट करताय ना तर बघतोय तो.
हसतोय.
ते पोरगा पोरगा कशा ते फिश बघते तो, बघ कसं फिश बघतोय तो.
तो उचलतो सुद्धा फिश. मागा कसं एक मोठी फिश उचलली ते काय रे?
इथेच ना, तिकडे बोईसर.
नाही इथे नाही, आपल्या बोईसरला. कोको इथे माझ्याकडे देऊन प्रिया गेली मध्ये. थोडं तिला ते बास्केट घ्यायचंय जाळीचं कांदे ठेवायला. आता बार्गेनिंग चालू आहे वाटतं. आवडलं की नाही अजून तेच माहित नाही. आणि कोकांग इथे खेळतोय आमच्या सोबत. हो ना कोको, तुला खेळायला आवडतं ना गाडीवर? त्याला टू व्हीलर पण आवडती, फोर व्हीलर पण आवडती. आवडते तुला गाडी? बघितलं ना किती आवडती गाडी? घेतलीच बाबा फायनली. किती रुपयाला घेतली?
150ला.
150ला? बापरे, किती बार्गेन केलं तू तर. मस्त.
अहो कांदे ठेवायला घेतले ती. कांदे संपले तर दुसऱ्या कपडे वगैरे ठेवायला पण काम येईल, जागा पण कमी लागेल म्हणून विचार केला चला.
हो हा बरोबर. हो. बू बू बू. ते समोर कुत्रा आहे ना, त्यालाच बघून सारखं बू बू चालू आहे. बू बू. आलो आता आम्ही जस्ट घरी. आणि काय परवडलं मला ते बाहेर फिरणं, बोर झालेलं. शोरमा, बास्केट, हा जेवायला तसं आणायचं होतं. हिरवी भाजीपाल आणायची राहिली बाई.
मी तू मेल्ट नाही केलं उचित.
चीज मेल्ट नव्हतंच त्या दिवशी पण नव्हतं. मस्त शोरमा खाती हो. बारीक लोकांचं लय भारी आहे. आम्ही थोडं खाल्लं का लगे पोट पुढे येतं. आम्हाला तर निमित्त मात्र बी खाता येत नाही असं होऊन जातं. आणि कोको आल्या आल्या खेळायला सुरुवात झाली. हाय कर, हाय हाय. पोरगा अजिबात ऐकत नाही आता. आणि हा आता करतोय पा, आता तोंडानेच तात आहे. हा मला खाऊ घाल बाबा. जाम टेस्टी आहे, मस्त एकदम. ती बोलणारच नाही, डायरेक्ट खाण्यात बिझी झाली ती. आणि कोको खेळण्यामध्ये. कोको, ए कोको, काय करतोय तू?
तूने हम लोग को यहाँ क्यों बुलाया? बताता हूँ.
हे बघा, आमच्या कोको मस्त आता बास्केटमध्ये खेळतोय आणि ते ना बास्केटमधून बाहेर काढलं की तो खूप लगेच रडायला लागतोय. त्याला कोणतीही गोष्ट खेळायला आवडती खेळण्या सोडून. बाकी कोणत्याही गोष्टीत खेळायला द्या त्याला, वस्तू द्या खेळायला, पण जर खेळणी दिली, आता हे बघा, हे झाकण लावायचं म्हणलं, खेळणी जर दिली ना तर तो खेळण्याशी नाही खेळत. हे बघा, असं झाकण लावायला सांगतोय. कोको, ते बघ, ते झाकणच लावायचं बोलतोय तो सारखं सारखं. अरे ओ वेडू बाबा, काय काय? हे बघा, हे बघा, बसला बा. हाय bye bye bye. Hi hi Coco, hi hi Coco.